हाय फ्रेंड्स पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीविषयीची जी जाहिरात येणार आहे ती जाहिरात भरण्याविषयीची प्रोसिजर कशा पद्धतीने आहे ते आपण पाहूया वर्क फ्लो फॉर ॲडव्हर्टाईजमेंट स्टाफ पोर्टल पवित्रा यामध्ये जिल्हा परिषद झेड पी प्रायमरी आर डी डी सी ई ओ नेक्स्ट आहे पवित्रा मॅनेजमेंट यामध्ये संस्था आणि ईओ प्री ऑर सेकेंडरी नेक्स्ट आहे म्युन्सिपल कॉर्पोरेशन यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आणि एम एन सी कमिशनर पुढे आहे नगरपालिका यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आणि डिप्टी डायरेक्टर पुढे आहे क्रिएशन ऑफ ॲडव्हर्टाईजमेंट तर याचे काही स्टेप्स आहेत स्टेप बाय स्टेप, स्टेप आपण पाहूया सर्वप्रथम सलेक्ट रोल Enter user ID and password. The number of advertisement post should be equal to adjusted post. Next, create advertisement. Next, select educational level for advertisement. Enter medium-wise advertisement detail. Enter post in advertisement should not be greater than adjust post available in rooster. Save advertisement for वन मीडियम फॉरवर्ड एडवर्टाइजमेंट, सलेक्ट एडवर्टाइजमेंट फॉर एजुकेशनल लेवल सलेक्ट मीडियम देन फॉरवर्ड लॉग आउट सलेक्ट रोल ऑफ वेरिफाइंग अथॉरिटी अप्रूव एडवर्टाइजमेंट, अप्रूव और रिजेक्ट अप्रूव मधे लॉग आउटे जर रिजेक्ट या स्टेप स्टेपे करेक्ट रिजेक्टेड ॲडव्हर्टाईजमेंट अँड फॉरवर्ड अगेन फॉर ॲप्रुवल या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला दा आहे तर ही प्रोसेस होती जाहिरातीविषयीची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होईल तर ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या थँक्यू